एक महत्त्वाकांक्षी राजा आणि भयानक शाप, राजा रामचे स्मारक, राजघराण्यातील स्त्रिया, सूर्याचा किल्ला, सतीच्या हाताचे ठसे आणि राजाराम मेघवाल यांच्या स्मृती. फार पूर्वी राव जोधा नावाचा महत्त्वाकांक्षी राजा जोधपूरमधील एका भव्य टेकडीवर आला आणि त्याने तिथून एक भव्य किल्ला कोरण्याचा निर्णय घेतला. दृढ निश्चयाने त्याने आपल्या माणसांना आदेश पाठवले की प्रथम टेकडीवर राहणाऱ्या लोकांना काढून टाकून त्यांची इच्छा पूर्ण करा आणि नंतर आपल्या स्वप्नातील किल्ल्याचा पाया तयार करा. शाही विलचे पालन करणारे एक वृद्ध मनुष्य, नव्हे संत, ज्याला चिडियावाले बाबा म्हणून ओळखले जात असे, कारण ते पक्ष्यांना खायला घालण्यात आणि त्यांचे पालनपोषण करण्यात आनंदित होते. राजाच्या आदेशामुळे नाराज झालेल्या संताने राजाला शाप दिला की त्याने टेकडीवर आपल्या स्वप्नांचा राजवाडा उभारल्यास त्याच्या राज्यावर वारंवार दुष्काळ पडेल. हा भयंकर शाप ऐकून भयभीत झालेल्या राजाने चिडियावाले बाबांच्या चरणी झोकून दिले. आपले शब्द परत घेण्यास असमर्थ संताने शाप निष्प्रभावी करण्याचा एकमेव आणि एकमेव उपाय मांडला. राज्यातून कोणीतरी जाणून बुजून जिवंत काढून आपला जीव द्यावा लागेल. जेव्हा राजा आपल्या प्रजेमध्ये तारणहार शोधू शकला नाही, तेव्हा राजाराम मेघवाल नावाचा एक उदात्त माणूस आपल्या प्राणाची आहुती देण्यासाठी पुढे आला आणि अशा प्रकारे राजाराम मेघवाल यांना एका शुभ दिवशी आणि एका शुभस्थळी जिवंत पुरण्यात आले, जेणेकरून मेहरानगड किल्ल्याचा पाया घातला जाऊ शकेल. वर्ष होते 1459. राजाराम मेघवाल यांच्या महान बलिदानाला आदरांजली वाहण्यासाठी किल्ल्याच्या जागेवर त्यांच्या थडग्यावर वाळूचे दगडी स्मारक बांधण्यात आले. त्याचे नाव, दफन करण्याची तारीख आणि इतर संबंधित तपशील दफन दगडावर कोरलेले आहेत, जेणेकरून अभ्यागतांना या महत्त्वपूर्ण घटनेची माहिती होईल. राजघराण्यातील स्त्रिया आपल्या पतीच्या अंत्यसंस्काराच्या वेळी किंवा विजयी प्रतिस्पर्ध्याच्या अपमानापासून वाचण्यासाठी त्यांच्या पतीच्या चितेवर जिवंत जाळून सती जात असत.